marathidictation साठ शब्द प्रति मिनिट स्टार्ट. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत शिक्षण क्षेत्रात ऐतिहासिक परिवर्तनाची सुरुवात झाली आहे. देशातील एकूण नोंदणी गुणोत्तर पन्नास टक्क्यांपर्यंत नेण्याचे राष्ट्रीय उद्दिष्ट गाठण्यासाठी जागतिक दर्जाचे शिक्षण आणि संशोधन भारतातच उपलब्ध करून देण्यासाठी धोरणात्मक पावले उचलली आहेत. महाराष्ट्र उच्च व तंत्रशिक्षण विभागाने उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी विविध अभिनव आणि परिवर्तनशील उपक्रम राबविण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने नवी मुंबई येथे पाच आंतरराष्ट्रीय विद्यापीठांची एज्युसिटीच्या माध्यमातून उभारण्याचा महत्त्वाकांक्षी उपक्रम हाती घेतला आहे. देशातील उच्च शिक्षण क्षेत्रात हा मोलाचा बदल ठरेल. मुंबई या नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात राज्य शासनाने पाच जागतिक विद्यापीठांना आशयपत्रे प्रदान केली. परिच्छेद. भारतीय विद्यार्थ्यांना आता परदेशातील विद्यापीठांमध्ये उच्च शिक्षणासाठी जाण्याची गरज राहणार नाही. भारतीय विद्यार्थ्यांसाठी जागतिक दर्जाचे शिक्षण, संशोधन संधी आणि अनुभव परदेशी न जाता देशातच उपलब्ध होतील. हे शिक्षण केवळ परदेशी अभ्यासक्रमांची प्रतिकृती न राहता भारतातील स्थानिक गरजांशी सुसंगत व रोजगारक्षम असेल. सिडकोमार्फत उभारल्या जाणाऱ्या या आंतरराष्ट्रीय एज्युसिटीमुळे संपूर्ण भारतातील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाची संधी मिळणार आहे परीक्षेत.
Marathi Steno Academy तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. दररोज नवनवीन डिक्टेशन मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.